स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. विधानसभा निवडणुकीत खोपोली शहरात तब्बल सहा हजार मतांनी झालेली पिछेहाट हे सुधाकर घारे यांच्या पराभवाचं प्रमुख कारण ठरलं होतं. मजबूत पक्ष संघटन आणि शहरातील मातब्बर नेते सोबत असताना देखील ही स्थिती का ओढवली, हाच मोठा प्रश्न होता. दरम्यान खोपोलीचा विषय कालच्या सभेत निघाला असता तटकरे साहेब आपली गाडी कर्जत खालापूर करत करत मसुरकर साहेबांपर्यंत पोहोचली असती तर आपण नक्की आमदार झालो असतो, असं म्हणत सुधाकर घारे यांनी एक प्रकारे आपल्या मनातील खदखदच जाहीरपणे बोलून दाखवली. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, मंत्री नरहरी झिरवळ यांच्या उपस्थितीत काल कर्जतमध्ये राष्ट्रवादीचा कार्यकर्ता मेळावा पार पडला. नुकताच पार पडलेल्या दोन हजार चोवीसच्या कर्जत विधानसभा निवडणुकीत कर्जत तालुक्यातून सुधाकर घारे यांना जवळपास एक हजार मतांची आघाडी होती. मात्र खालापूर तालुक्यातील खोपोली नगर परिषद हद्दीत घारे सहा हजार मतांनी पिछाडीवर राहिले आणि त्यांचं आमदारकीचं स्वप्न भंगलं. खोपोली शहरात पक्षाची इतकी मजबूत बांधणी असताना माजी नगरसेवक, माजी नगराध्यक्ष, बडे बडे नेते सोबत असताना देखील खोपोली शहरात पिछेहाट का झाली, ही सुधाकर घारे आणि सर्व टीमसाठी विचार करायला लावणारी गोष्ट होती. मात्र निवडणुकीनंतर इतर विषयांवर भाष्य होत असताना खोपोलीच्या विषयावर कोणत्याही नेत्यानं जाहीरपणे भाष्य केलंच नव्हतं. मात्र काल हा विषय निघाला. राष्ट्रवादीचे नेते अशोक भोपतराव हे भाषण करत असताना म्हणाले की तटकरे साहेब आपला जरी फोन खोपोलीमध्ये केला असता तर आज खोपोली शहरात आपण मागे राहिलो नसतो, असं भोपतराव म्हणाले.
एक जरी साहेब आपण खोपोलीमध्ये फोन केला असता, मसूरकर साहेबांनी मी बघितलं आता आलेले आलेत, एक जरी साहेब तुम्ही फोन केला असतात खोपोलीमध्ये तर खोपोली एवढी मागे गेली नसती. साहेबांचा फोन मला आला होता आदल्या दिवशी, अशोक काय परिस्थिती आहे तुमची? बोलो साहेब आम्ही पूर्ण ताकदीने येऊन निघालेलो आहोत. या कर्जत तालुक्यामध्ये सुद्धा भाऊ अपक्ष जरी निवडणूक लढत असेल तरी एकही मतांनी मागे जाणार नाही. पाच ते सात हजार मतांनी आम्ही या तालुक्यातून पुढे राहू असा आत्मविश्वास साहेब आपल्याला आम्ही दिला होता. परंतु हे करत असताना या तालुक्यामधून साहेब एक हजार मताधिक्याने आम्ही पुढे राहिलोय.
आता विषय निघालाच होता, मग सुधाकर घारे यांनी देखील मौके पे चौका लगावला.
सुधाभाऊ निवडणूक लढवत असताना साहेबांनी माझी चौकशी केली.
मी अशोक शेठ आपल्याला सांगेल, आपण साहेबांकडे हट्ट पकडला होता, या मतदारसंघाची उमेदवारी आम्हाला मिळाली पाहिजे. साहेबांनी खरंच आपल्याला फोन केला असता, साहेबांची गाडी कर्जतवरून खालापूरमधून मसुरकर साहेबांपर्यंत पोहोचली असती तर आज आपण मात्र नक्की आमदार झालो असतो. परंतु आपल्याला साहेबांच्या काही अडचणी होत्या, त्या अडचणीला
आता कोणी हर्ट होऊ नये म्हणून थोडा सारवासारव करण्याचा प्रयत्न केला खरा, परंतु त्यांना जे म्हणायचं होतं आणि ज्यांना उद्देशून म्हणायचं होतं ते त्यांनी हसत हसत बोलून टाकलं होतं.
खोपोली चांगल्या अर्थाने बोलतो, चांगल्या अर्थाने, वाईट अर्थाने नाही बोलत, कारण खोपोलीमध्ये आपण मागे पडलो. आजपर्यंत अनेक निवडणुका झाल्या, प्रत्येक निवडणुकीमध्ये आपण खोपोलीमध्ये आपली नव्याण्णव पासून राष्ट्रवादीचा आमदार होते, परंतु खोपोली कधी मागे राहिली नव्हती. आपण सर्वांनी मिळून जर मनापासून काम केलंच, परंतु अजून जर आपण ताकद लावली असती तर आपल्या अपक्ष उमेदवार प्रथम आपल्या मतदारसंघाचा एक रेकॉर्ड झाला असताना आपल्या मतदारसंघामध्ये अपक्ष आमदार झाला असता.
खासदार सुनील तटकरे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणाच्या शेवटी केलेल्या सूचक विधानामुळे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये नवी ऊर्जा संचारली आहे.
मी एवढंच सांगतो की पुन्हा एकदा या तालुक्यामध्ये ज्या वेळेला येईल त्याला तुमच्या आनंदाला उधाण आलेला असेल असा कार्यक्रमाला मी येईल, एवढंच या ठिकाणी या ठिकाणी सांगतो. तो दिवस फार लांब नाही, एवढंच आजच्या प्रसंगी या ठिकाणी सांगायचं आहे.
तेव्हा आता Sudhakar Ghare यांच्या नेतृत्वाखाली मतदारसंघात राष्ट्रवादीची नवी इनिंग सुरू होणार असून मतदारसंघात होऊ घातलेल्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी कसं कमबॅक करते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी मल्हार पवार, कर्जत.